गोशाळांमध्ये ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय 50 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. योजनेसाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत सदर शासन निर्णयामधील नमूद निकषानुसार पात्र गोशाळा, गोसदन, पांजरापोळ आणि गोरक्षण संस्थांनी 31 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करावा, असं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी केले. या योजनेचा उद्देश आणि स्वरूप, अनुदान पात्रतेच्या अटी शर्ती, योजनेची अंमलबजावणी आणि ऑनलाईन अर्ज जोडायची अनुषंगिक कागदपत्र आदींची सविस्तर माहिती www.mahagosevayog.organisation आणि https://schemes.mahagosevayog.org या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. 8 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. 31 डिसेंबरपर्यंत आपण आपले अर्ज सादर करावेत. महाराष्ट्र गोसेवा आयोग कार्यालयाकडे थेट प्रस्ताव सादर केलाय. ईमेल आणि तत्समद्वारे सदर केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. आवाहन या संदर्भातचं जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी केलंय.